भाग दोनमध्ये आपले स्वागत. मित्रांनो, द आर्ट ऑफ थिंकिंग क्लिअरलीच्या पहिल्या भागातून आपण आपल्या विचार करण्याच्या काही मूलभूत चुका जाणून घेतल्या. आता या दुसऱ्या भागामध्ये आपण आपल्या मेंदूच्या आणखी काही लपलेल्या कोपऱ्यांमध्ये डोकावणार आहोत. या भागात लेखक रॉल्फ डोबेली आपल्याला आपल्या तर्कहीन वर्तनाचे इरॅशनल बिहेवियर आणि भावनांचा आपल्या निर्णयांवर कसा प्रभाव पडतो याचे नवीन पैलू दाखवून देतील. आत्मविश्वास, प्रेरणा आणि इतरांच्या प्रभावामुळे आपण कसे फसतो हे आपल्याला समजेल. हा भाग आपल्याला शिकवेल की आपले निर्णय केवळ तर्क आणि माहितीवर आधारित नसतात, तर अनेकदा सूक्ष्म मानसिक सापळ्यांमुळे ते प्रभावित होतात. चला, आपल्या विचारांना आणखी धारदार बनवण्यासाठी आणि दैनंदिन जीवनातील निर्णय अधिक प्रभावीपणे घेण्यासाठी या दुसऱ्या भागाच्या प्रवासाला सुरुवात करूया. The art of thinking clearly भाग दोनचा सारांश. लेखक रॉल्फ डोबेली. भाग एक मध्ये डोबेली यांनी काही सामान्य विचारदोषांचा थिंकिंग एरर्स परिचय करून दिला, जसे की सर्व्हायव्हरशिप बायस आणि हॅलो इफेक्ट. भाग दोनमध्ये ते आपल्या तर्कहीन वर्तनात इरॅशनल बिहेवियर्स अधिक खोलवर उतरतात आणि अधिक सूक्ष्म पण तितकेच प्रभावी संज्ञानात्मक पक्षपात कॉग्निटिव्ह बायसेस उघड करतात, जे आपल्या विचारांना, निर्णयांना आणि विश्वासांना नकळत आकार देतात. प्रत्येक अध्याय लहान, प्रभावी आणि एकाच महत्त्वाच्या कल्पनेवर केंद्रित आहे. चला, भाग दोनमध्ये वर्णन केलेल्या मुख्य विचारदोषांचा आणि त्यातून आपण काय शिकू शकतो याचा शोध घेऊया. एक. Over confidence effect. Over confidence effect. Over confidence effect म्हणजे आपल्या ज्ञान, अचूकता किंवा क्षमतेचा अतिरेकी अंदाज लावण्याची आपली प्रवृत्ती. तज्ज्ञही अनेकदा या जाळ्यात अडकतात आणि त्यांची भाकिते किंवा मते प्रत्यक्षात आहेत त्यापेक्षा जास्त अचूक असल्याचे मानतात. उदाहरण, एखादी व्यक्ती एखाद्या व्यावसायिक निर्णयाबद्दल नव्वद टक्के आत्मविश्वास बाळगू शकते, ज्याची यशस्वी होण्याची शक्यता फक्त पन्नास टक्के आहे. शिकवण: आत्मविश्वास म्हणजे अचूकता नाही. नेहमी असे समजा की तुम्हाला माहीत नसलेल्या गोष्टी जास्त आहेत. दोन. Chauffeur knowledge. Chauffeur knowledge. Dobelli दोन प्रकारचे ज्ञान सांगतात: वास्तविक ज्ञान, अनुभवावर आधारित आणि शॉफर ज्ञान, घोकून किंवा वरवरचे ज्ञान. एक ड्रायव्हर शॉफर एखाद्या भौतिकशास्त्रज्ञाची हुशार वाटणारी उत्तरे पुन्हा सांगू शकतो, पण त्याला त्यामागील विज्ञान समजत नाही. अनेक सार्वजनिक व्यक्ती शॉफर ज्ञान दर्शवतात, बोलण्यात स्पष्ट पण विचारात उथळ. शिकवण: प्रभावी बोलण्याला कौशल्यासोबत एक्सपर्टीज गोंधळू नका. नेहमी ज्ञानाची खोली तपासा. तीन. Illusion of control. Illusion of control. मानवाला असे वाटायला आवडते की त्याचे परिणामांवर नियंत्रण आहे, अगदी पूर्णपणे यादृच्छिक किंवा अनियंत्रित परिस्थितीतही. उदाहरण, लिफ्टचे बटन अनेक वेळा दाबल्याने ती लवकर येत नाही. त्याचप्रमाणे गुंतवणूकदारांना वाटू शकते की त्यांच्या कृती बाजारावर नियंत्रण ठेवतात. शिकवण: तुम्ही कशावर नियंत्रण ठेवू शकता आणि कशावर नाही यात फरक करा. फक्त नियंत्रित करण्यायोग्य गोष्टींवर लक्ष केंद्रित करा.
चार. Incentive super response tendency. Incentive super response tendency. लोक प्रलोभनांना इन्सेंटिव्ह प्रतिसाद देतात, अनेकदा अनपेक्षित किंवा अनैतिक मार्गांनी. जेव्हा प्रलोभने चुकीच्या पद्धतीने तयार केली जातात, तेव्हा ते वाईट वर्तनाला प्रोत्साहन देतात. उदाहरण, कमी कालावधीतील नफ्यासाठी बोनस मिळवणाऱ्या बँकर्सना दीर्घकालीन नुकसानाकडे दुर्लक्ष करून धोकादायक निर्णय घेण्यास प्रवृत्त केले जाऊ शकते. शिकवण: प्रलोभनांमुळे कोणत्या वर्तनाला प्रोत्साहन मिळते हे नेहमी विचारात घ्या, विशेषतः अनपेक्षित वर्तनाला. पाच. Regression to the mean. Regression to the mean. अत्यंत चांगले किंवा वाईट परिणाम साधारणपणे सरासरी परिणामांनी ॲव्हरेज वन्स अनुसरण केले जातात. हा एक नैसर्गिक सांख्यिकीय नियम आहे, पण आपण त्याचा अनेकदा चुकीचा अर्थ लावतो. उदाहरण, एका परीक्षेत खूप चांगली कामगिरी करणारा विद्यार्थी पुढच्या परीक्षेत कमी गुण मिळवू शकतो, आळशीपणामुळे नाही, तर अत्यंत चांगले निकाल सहसा सरासरीकडे परत येतात म्हणून. शिकवण: टोकाच्या परिणामांवर जास्त प्रतिक्रिया देऊ नका. कामगिरी अनेकदा सामान्य पातळीवर परत येते. सहा. Outcome bias. Outcome bias. एखाद्या निर्णयाचे मूल्यमापन केवळ त्याच्या परिणामावर आधारित करणे दिशाभूल करणारे आहे. एक चांगला निर्णय वाईट परिणाम देऊ शकतो आणि एक वाईट निर्णय नशिबाच्या जोरावर चांगला परिणाम देऊ शकतो. उदाहरण, एक जुगारी मोठी रक्कम जिंकतो. याचा अर्थ जुगार हा एक हुशारीचा निर्णय होता असे नाही. शिकवण: फक्त निकालाचे नाही, तर प्रक्रियेचे मूल्यांकन करा. नशिबाची भूमिका आपण विचार करतो त्यापेक्षा मोठी असते. सात. Paradox of choice. Paradox of choice. आपल्याला वाटते की जास्त पर्याय म्हणजे चांगले पर्याय मिळतील, पण खूप जास्त पर्याय आपल्याला गोंधळात पाडू शकतात, चिंता निर्माण करू शकतात आणि चुकीच्या निर्णयाकडे किंवा निष्क्रियतेकडे पॅरालिसिस नेऊ शकतात. उदाहरण, तीस प्रकारच्या टूथपेस्ट समोर असताना एक निवडणे तणावपूर्ण होते. शिकवण: कमी पर्याय चांगले असतात. शक्य असल्यास पर्याय मर्यादित ठेवा आणि जे खरोखर महत्त्वाचे आहे त्यावर लक्ष केंद्रित करा. आठ. Liking bias. Liking bias. आपल्याला आवडणाऱ्या लोकांकडून प्रभावित होण्याची शक्यता जास्त असते, त्यांच्या कल्पना किंवा युक्तिवादांची ताकद कशी आहे याकडे दुर्लक्ष करून. उदाहरण, एक मनमिळाऊ सेल्समन आपल्याला आवडतो म्हणून तो आपल्याला अनावश्यक वस्तू खरेदी करायला लावू शकतो. शिकवण: लोकांबद्दलच्या तुमच्या भावना आणि त्यांच्या युक्तिवादातील तर्क यांच्यात फरक करा. नऊ. एन्डोमेंट इफेक्ट पुनरावृत्ती. एन्डोमेंट इफेक्ट रिव्हिजिटेड. या पक्षपाताची पुनरावृत्ती करत डोबेली यावर जोर देतात की आपण आपल्या मालकीच्या गोष्टींना जास्त महत्त्व देतो. उदाहरण, एखादी व्यक्ती भावनिक कारणांमुळे किंवा ती जास्त किमतीची आहे असे वाटल्यामुळे आपली जुनी पुस्तके योग्य किमतीत विकण्यास नकार देऊ शकते. शिकवण: योग्य मूल्यांकन करण्यासाठी कल्पना करा की ती वस्तू तुमच्या मालकीची नाही तरीही तुम्हाला ती हवी असेल का? दहा. Action bias. Action bias. काहीच न करण्यापेक्षा काहीतरी केल्याने आपल्याला बरे वाटते, जरी निष्क्रियता हा चांगला पर्याय असला तरीही. उदाहरण, पेनल्टी किकच्या वेळी फुटबॉलचा गोलकीपर उजवीकडे किंवा डावीकडे उडी मारतो, जरी आकडेवारीनुसार मध्यभागी राहणे अनेकदा चांगले असते. शिकवण: थांबा आणि विचार करा. कृती करणे आवश्यक आहे का? कधीकधी संयम हा हालचालीपेक्षा जास्त शक्तिशाली असतो.
अकरा. Storytelling fallacy. Storytelling fallacy. लोकांना कथा आवडतात, त्या लक्षात ठेवायला सोप्या असतात आणि अधिक अर्थपूर्ण वाटतात. पण आपण अनेकदा घटना स्पष्ट करण्यासाठी खोटे कथारूपक, नॅरेटिव्स तयार करतो. उदाहरण, एखाद्या कंपनीच्या यशाचे श्रेय अनेकदा तिच्या करिश्माई सीईओला दिले जाते, पण इतर अनेक अदृश्य घटक त्यात कार्यरत असतात, जसे की योग्य वेळ, बाजारातील परिस्थिती किंवा नशीब. शिकवण: प्रत्येक गोष्टीला एक स्पष्ट गोष्ट नसते. जीवन गुंतागुंतीचे आहे. गोष्टींना जास्त सोप्या बनवण्यापासून थांबा. बारा. Neglect of probability. Neglect of probability. मानव संभाव्यतेचा, प्रॉबाबिलिटीज अंदाज लावण्यात कमकुवत असतो. आपण शक्यतांवर लक्ष केंद्रित करतो, संभाव्यतेवर नाही. उदाहरण, लोक अपघाताच्या भीतीने हवाई प्रवास टाळू शकतात, जरी त्याची शक्यता खूप कमी असते, कार अपघातांपेक्षा खूपच कमी. शिकवण: एखादी गोष्ट फक्त होऊ शकते की नाही हे न पाहता ती किती होण्याची शक्यता आहे हे नेहमी विचारात घ्या. तेरा. Base rate neglect. Base rate neglect हा पक्षपात तेव्हा होतो जेव्हा आपण सामान्य सांख्यिकीय माहितीकडे, बेस रेट्स, दुर्लक्ष करतो आणि विशिष्ट तपशिलांवर लक्ष केंद्रित करतो. उदाहरण, जर आपल्याला सांगितले की एखादी व्यक्ती शांत आहे आणि तिला वाचायला आवडते, तर आपण अंदाज लावू शकतो की ती ग्रंथपाल, लायब्रेरियन आहे, हे दुर्लक्षित करून की सेल्समन सारख्या इतर व्यवसायांच्या तुलनेत ग्रंथपाल दुर्मिळ आहेत. शिकवण: तुमच्या अंतर्ज्ञानाविरुद्ध, इंट्युइशन, सांख्यिकीय वास्तवाचे नेहमीच वजन करा. चौदा. The false cause. The false cause. आपण अनेकदा सहसंबंधाला, कोरिलेशन, कार्यकारणभावासाठी कॉजेशन चुकीचे मानतो. दोन गोष्टी एकत्र घडतात म्हणून एकाने दुसऱ्याला जन्म दिला असे नाही. उदाहरण, उन्हाळ्यात आईस्क्रीमची विक्री आणि बुडण्याच्या घटना दोन्ही वाढतात, पण एकामुळे दुसरे होत नाही. शिकवण: त्यांच्यात खरोखर काही संबंध आहे का, की तिसराच एखादा घटक दोन्हीवर परिणाम करत आहे हे विचारा. पंधरा. The forecast illusion. The forecast illusion. आपल्याला भाकिते, प्रेडिक्शन्स आवडतात, शेअर बाजार, हवामान, राजकारण. पण बहुतेक भाकिते अचूक नसतात. लोक तरीही त्यांच्यावर अवलंबून राहतात, कारण ती निश्चिततेचा भ्रम, इल्युजन ऑफ सर्टन्टी देतात. उदाहरण, आर्थिक भाकिते अनेकदा चुकीची ठरतात, तरीही लोक त्यांच्या आधारावर मोठे निर्णय घेतात. शिकवण: भाकितांवर शंका घ्या. भाकितांऐवजी मजबूत योजनांवर लक्ष केंद्रित करा. सोळा. Conjunction fallacy. Conjunction fallacy हे तेव्हा होते जेव्हा आपण असे मानतो की विशिष्ट परिस्थिती सामान्य परिस्थितीपेक्षा अधिक संभाव्य आहे. उदाहरण, लिंडा एक बँक टेलर आहे. लोक लिंडा एक बँक टेलर आहे आणि सक्रिय नारीवादी आहे यावर विश्वास ठेवण्याची अधिक शक्यता असते, केवळ लिंडा एक बँक टेलर आहे यापेक्षा, जरी दुसरे विधान सांख्यिकीयदृष्ट्या अधिक संभाव्य असले तरीही. शिकवण: तुम्ही जितक्या जास्त अटी जोडाल तितकी ती गोष्ट कमी संभाव्य बनते. सतरा. Planning fallacy. Planning fallacy. आपण वारंवार कामांना लागणारा वेळ कमी लेखतो, जरी आपल्याला भूतकाळातील अनुभवावरून अधिक माहिती असली तरीही. उदाहरण, पुस्तक लिहिणे, प्रकल्प सुरू करणे किंवा घराची दुरुस्ती करणे यासाठी अंदाजित वेळेपेक्षा नेहमीच जास्त वेळ लागतो. शिकवण: तुमच्या अंदाजित वेळेत तीस पन्नास टक्के जास्त वेळ जोडा. वास्तव आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त गुंतागुंतीचे असते.
अठरा. Self serving bias. Self serving bias: यशाचे श्रेय आपण स्वतःला देतो आणि अपयशासाठी इतरांना किंवा बाह्य घटकांना दोष देतो. उदाहरण, एक व्यवस्थापक संघाच्या यशाचे श्रेय घेऊ शकतो, पण अपयशासाठी खराब बाजाराच्या परिस्थितीला दोष देऊ शकतो. शिकवण: तुमच्या भूमिकेबद्दल प्रामाणिक राहा. चुकांची जबाबदारी घेतल्याशिवाय तुम्ही प्रगती करू शकत नाही. एकोणीस. ग्रुपथिंक. ग्रुपथिंक गटांमध्ये लोक सहमती दर्शवतात, जरी ते खाजगीत असहमत असले तरीही. सुसंवादाची इच्छा गंभीर मूल्यांकनावर मात करते. उदाहरण, एक व्यावसायिक मंडळ एका वाईट धोरणाला सहमती देऊ शकते, कारण कोणालाही नेत्याला आव्हान द्यायचे नसते. शिकवण: मतभेदाला प्रोत्साहन द्या. मतांच्या विविधतेमुळे चांगले निर्णय होतात. वीस. Neglect of the law of large numbers. Neglect of the law of large numbers: लोक लहान नमुन्यांवरून निष्कर्ष काढतात, ज्यामुळे अनेकदा चुकीचे निर्णय होतात. उदाहरण, काही ग्राहकांना एक नवीन उत्पादन आवडते म्हणून कंपनी त्याला यशस्वी मानून घेते, पण मोठ्या प्रमाणातील प्रतिक्रियांकडे दुर्लक्ष करते. शिकवण: निष्कर्ष काढण्यापूर्वी मोठ्या डेटा संचाकडे पहा. भाग दोनचा निष्कर्ष. द आर्ट ऑफ थिंकिंग क्लिअरलीचा भाग दोन या कल्पनेला बळ देतो की मानव नैसर्गिकरित्या तर्कसंगत नसतो. अगदी बुद्धिमान, अनुभवी व्यक्तीही संज्ञानात्मक पक्षपातांनी निर्माण केलेल्या जाळ्यात अडकतात. रॉल्फ डोबेली आपल्याला दोष देत नाहीत, त्याऐवजी ते आपल्याला आपल्या मानसिक शॉर्टकट्सबद्दल अधिक जागरूक होण्यासाठी प्रोत्साहित करतात. मुख्य शिकवण अशी आहे: जागरूकता हा चांगल्या निर्णयाकडे टाकलेला पहिला पाऊल आहे. भावना, आत्मविश्वास आणि वरवरचे तर्क अनेकदा डेटा आणि तर्कावर मात करतात. साधे, हळू आणि अधिक विचारशील विचार केल्याने महागड्या चुका टाळण्यास मदत होते. गुंतागुंतीच्या परिस्थितीत तुमच्या अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवू नका, त्यावर प्रश्न विचारा. भाग एक प्रमाणेच येथील अध्याय लहान आणि शक्तिशाली आहेत. डोबेली नम्रतेला प्रोत्साहन देतात, हे मान्य करणे की आपले मन सदोष आहे आणि केवळ आपल्या विचार प्रक्रियेचे परीक्षण करूनच आपण अधिक शहाणे निर्णय घेणारे बनू शकतो. मित्रांनो, The Art of Thinking Clearly या पुस्तकाच्या दुसऱ्या भागातून आपण आपल्या मानसिक चुका आणि निर्णय घेण्यावर परिणाम करणाऱ्या अनेक सूक्ष्म बाबींचा अभ्यास केला. आपण हे जाणून घेतले की अनेकदा आपला आत्मविश्वास, भावना आणि सामाजिक प्रभाव आपल्या तर्कावर कसा मात करतात. हे ओळखणे हाच स्पष्टपणे विचार करण्याच्या दिशेने पहिला.